नमस्कार मित्रांनो, welcome to M P S C point. मित्रांनो, एम पी एस सीमध्ये करंट अफेअर्स हा एक महत्त्वाचा विषय आहे. पूर्व परीक्षेला तसेच मुख्य परीक्षेला तुम्हाला करंट अफेअर्स या विषयावरती प्रश्न विचारले जातात. जर तुम्ही M P S C combine group B आणि ग्रुप सी प्रिलिम्समध्ये बघितलं तर तुम्हाला करंट अफेअर्सवर आधारित पंधरा प्रश्न विचारले जातात. आणि जर तुम्ही एम पी एस सी राज्यसेवा, जे की तुमची civil services gazetted combine preliminary examination असते, तर त्यामध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न करंट अफेअर्सचे विचारले जातात. म्हणजे एकूण आपल्या समजा हंड्रेड पर्सेंट जर आपण पेपरला घेतले तर त्यापैकी पंधरा टक्के तुम्हाला करंट अफेअर्सवरती क्वेश्चन येत असतात. तर करंट अफेअर्समधील एक महत्त्वाचा टॉपिक असतो तो म्हणजे राजकीय घडामोडी. बघा, आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एक हा आहे की तुम्हाला करंट अफेअर्सच्या नोट्स कशा काढाव्यात याविषयी आयडिया येईल. तसेच मी ज्या नोट्स काढलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही जर माझ्या नोट्स बघाल तर संपूर्ण बारा महिन्याचं करंट अफेअर्स अगदी अकरा पेजेसमध्ये मी कंप्लीट केलेला आहे. अकरा पेजेस फक्त रिवाईज करण्याची गरज आहे, कारण जर तुम्ही पूर्ण इयरबुक असेल किंवा इतर कुठलंही पुस्तक तुम्ही वाचत असाल तर ते शेवटच्या कालावधीमध्ये रिवाईज करण्याचा प्रयत्न केला सो ते पॉसिबल होत नाही आणि तेवढं इझी नसतं मित्रांनो. करंट अफेअर्समध्ये खूप सारा डाटा असतो आणि तो लक्षात ठेवणं फारसं इझी नसतं किंवा कुणाला लक्षात राहतही असेल ज्याला इंटरेस्ट असेल तरी पण मॅक्झिमम ऑडियन्स अशी असते की तिला कळत नाही की नेमकं आपण शेवटच्या दिवसांमध्ये कशाला महत्त्व दिलं पाहिजे. So that's why you should make notes of current affairs. आणि मी माझ्याच या नोट्समधील तुमच्यासोबत एक राजकीय घडामोडी या टॉपिकमधील डेटा जो मी काढलेला आहे तो शेअर करणार आहे. सो चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला दोन हजार तेवीसचं जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंतचं करंट अफेअर्स तसेच या नेक्स्ट सहा महिन्याचं म्हणजेच ऑलमोस्ट जूनपर्यंत तरी तुम्हाला करण्याची गरज आहे, जर आपण राज्यसेवा परीक्षा विचारात घेतली तर. आणि कंबाईनची सध्या जाहिरात नाही, त्यामुळे त्यानंतरचं देखील करंट अफेअर करण्याची तुम्हाला गरज पडू शकते. बघा, आपण करंट अफेअर्स शॉर्ट नोट्स ज्या आहे माझ्या, त्यातील राजकीय घडामोडी या टॉपिकमध्ये कोणकोणते घटक महत्त्वाचे आहे व परीक्षेदृष्ट्या म्हणजे नोट्स अशा असाव्यात की एक्झाम ओरिएंटेड असाव्या डायरेक्टली, म्हणजे पेपरमध्ये विचारतील त्यापैकीच तुमचा कंटेंट असला पाहिजे. असं नाही की कुठेतरी जी अनइम्पॉर्टंट माहिती आहे तीच नोट्समध्ये लिहित बसले आणि इम्पॉर्टंट माहिती लक्षात राहत नाही. म्हणजे बघितलं तुम्ही जर करंट अफेअर्स तर तुम्हाला कळेल की खूप सारा डेटा पुस्तकामध्ये एक्स्ट्रा दिलेला असतो, एक्स्ट्रा माहिती तुमच्याकडून पुस्तक वाढवण्यासाठी तुम्हाला दिली जाते. सो ते माहिती कोणती आहे आपल्याला माहीत झालं पाहिजे. बघा, आता डायरेक्टली आपण सुरुवात करूया. I hope की तुम्हाला जे काही टॉपिक्स किंवा जे मी बोलतो आहे ते व्यवस्थित कळत असेल.
अ, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओची हेल्प होणार आहे. बघा राजकीय घडामोडी. आता पहिली राजकीय घडामोडी कोणती आहे बघा, एकशे सहावी घटना दुरुस्ती जी झाली बघा लेटेस्ट, तर त्याच्याविषयी. मग आता या एकशे सहावी घटना दुरुस्तीवर क्वेश्चन एक्सपेक्टेड आहे. मग क्वेश्चन कसा येऊ शकतो ते नंतर बोलूया. पहिल्यांदा बघूया की याच्यामध्ये कोणकोणता डेटा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा एकशे सहावी घटना दुरुस्तीनुसार लोकसभा आणि राज्य विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण, म्हणजे जी एकशे सहावी घटना दुरुस्ती आता झालेली आहे त्यानुसार कुठे कुठे आरक्षण आहे महिलांना तेहतीस टक्के देण्यात आलं, तर लोकसभा आणि राज्य विधानसभा, म्हणजे यामध्ये राज्यसभा नाही आणि राज्य विधान परिषद देखील नाही, फक्त आणि फक्त लोकसभा आणि राज्य विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण. तर हे स्टेटमेंट जसंच्या तसं तुमच्या राज्यसेवेच्या पेपरमध्ये येऊ शकतं, त्यामुळे ॲज it is statement तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, म्हणून आपण नोट्समध्ये इन्क्लूड केलेलं आहे. यालाच काय म्हटलं आहे बघा, आता महिलांना आरक्षण आहे त्यामुळे याला नारी शक्ती वंदन अधिनियम असं म्हटलेलं आहे. आणि हे विधेयक जर बघितलं तर एकशे अठ्ठावीसवं विधेयक आहे. म्हणजे जर घटना दुरुस्ती बघितली तर एकशे सहावी आणि जर विधेयक सांगितले किंवा विधेयक विचारले तर एकशे अठ्ठावीसवे. आणि यामध्ये बघा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओबीसी आणि मुस्लिम महिलांसाठी तरतूद नाही. म्हणजे ही जे तेहतीस टक्के आरक्षणाची, अ, नवीन कंडिशन घातलेली आहे तर त्यामध्ये ओबीसी आणि मुस्लिम महिलांसाठी तरतूद नाही, लक्षात घ्यायचं. हे कधी आरक्षण लागू होणार आहे तर दोन हजार सव्वीस नंतर. बघा जेव्हा परिसीमन आयोगानुसार नव्याने रचना होईल, अ, लोकसभा विधानसभाच्या जागांची, तर त्यानुसार हे जे आरक्षण आहे ते दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. चार कलमांमध्ये बदल केलेला आहे. म्हणजे बघा एम पी एस सीने एक क्वेश्चन विचारला होता की किती कलमांमध्ये, म्हणजे एक घटना दुरुस्ती होती आणि त्यातील किती कलमांमध्ये बदल करण्यात आला आहे त्या घटना दुरुस्तीनुसार. तसं इथे बघा चार कलमांमध्ये आहे. एक दोनशे एकोणचाळीस ए ए जे की दिल्ली विधानसभाविषयी आहे, तीनशे तीस ए लोकसभेविषयी आहे, रिलेटेड आहे फक्त, तीनशे बत्तीस ए विधानसभेशी रिलेटेड आणि एक तीनशे चौतीस ए आहे. बघा हे विधेयक जे आहे वीस नऊ दोन हजार तेवीस रोजी पारित झालं राज्यसभेमध्ये एकवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी आणि राष्ट्रपतीची मंजुरी त्याला एकवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी मिळाली. आता हे का लिहिलेलं आहे तर फक्त एक नजर पडावी तुमची, इन केस राज्यसभेमध्ये अशा प्रकारचे क्वेश्चन येऊ शकतात की या तारखेला पारित झालं किंवा राष्ट्रपतीची मान्यता या दि-, या, या दिवशी मिळाली. सो तो डाटा तुमच्याकडे असावा, त्यामुळे वारंवार रिव्हिजनसाठी तो इथे लिहून घेतलेला आहे. पुढचं महत्त्वाचं आहे बघा नवीन संसद भवन उद्घाटन. तर नवीन संसद भवन उद्घाटन म्हणजे आता तुम्हाला माहित असेल की एक नवीन संसद भवन असणार आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. कधी केलं तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी. अठ्ठावीस मे जो आहे तो, अ, वीर सावरकर यांची त्या दिवशी जयंती असते, त्यामुळे अठ्ठावीस मे दिवस निवडलेला असावा. त्याचं अठ्ठावीस मे रोजी लोकार्पण करण्यात आलं. लोकसभेची जी रचना आहे मित्रांनो, म्हणजे यानुसार लोकसभा, राज्यसभा आणि विश्रामगृह असे काही, अ, नवीन गृह करण्यात आले तयार. त्यानुसार आपली नवीन संसद जी आहे ती नवीन संसद आताची असणार आहे. लोकसभेची रचना मोराच्या प्रकृतीवरून करण्यात आलेली आहे, म्हणजे मोराच्या प्र-, आकृती म्हणू शकतो आपण त्याला.
प्रतिकृती. तर राज्यसभेच्या राज्यसभेची रचना कमळनुसार आहे आणि विश्रामगृह वटवृक्षानुसार आहे. रचनाकार बिमल पटेल हे आहेत. आसन क्षमता किती आहे बघा. आसन क्षमता लोकसभेची पूर्वी पाचशे पंचेचाळीस म्हणजे होती आणि आत्ता आठशे अठ्ठ्याऐंशी असणार आहे. राज्यसभेची दोनशे पन्नास होती, आता तीनशे चौऱ्याऐंशी असणार आहे. संयुक्त अधिवेशन जर भरेल तर त्याची कॅपॅसिटी जी आहे ती बाराशे बहात्तर लोकांना बसण्यासाठीची आहे. आणि या दिवशी मित्रांनो एक नवीन कॉईन पी एम मोदी यांनी रिलीज केला, तो म्हणजे पंच्याहत्तर रुपयाचा कॉईन. पुढचं बघा, एक देश एक निवडणूक समिती. ही समिती जी आहे ती सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये गठीत झाली. याचे अध्यक्ष जे आहेत ते रामनाथ कोविंद होते. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका ज्या आहेत त्या एक देश एक निवडणूक घेण्यासाठी अभ्यासगट हा जो आहे तो रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली आला. पुढे बघा, निवडणूक आयोग कायदा आहे एकोणीसशे एक्क्याण्णवचा, तर त्याची जागा सीईसी अँड ईसीज विधेयक दोन हजार तेवीस. मग आता सीईसी आणि ईसीज विधेयक काय आहे ते सांगतो. बघा, सीईसी म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त आणि ईसीज म्हणजे इतर निवडणूक आयुक्त या संबंधीचं विधेयक आहे. त्यानुसार चेंजेस काय केलेला आहे बघा, यांची जी निवड समिती असेल त्या निवड समितीमध्ये पंतप्रधान असतील, लोकसभेतील विरोधी पक्षनेता असेल आणि सरन्यायाधीश असतील. मग या विधेयकानुसार या सरन्यायाधीशऐवजी कॅबिनेट मंत्री करा अशा प्रकारचं विधेयक जे आहे ते मांडण्यात आलं होतं. तर पुढची महत्वाची अपडेट म्हणजे आपला नॅशनल पार्टीचा दर्जा. तर आप म्हणजे काय, तर आम आदमी पार्टी. दोन हजार बाराला केजरीवाल, अरविंद केजरीवाल यांनी तो पक्ष स्थापन केला होता. आणि बघा, तीन जे पक्ष आहेत नॅशनल पार्टीज असलेले म्हणजे राष्ट्रीय पक्ष असलेले, त्यांचा राष्ट्रीय पक्ष हा दर्जा काढून टाकण्यात आलेला आहे. ते कोणकोणते आहेत तर बघा, एन सी पी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, सी पी आय म्हणजेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि टी एम सी म्हणजेच तृणमूल काँग्रेस. तर हा नॅशनल पार्टीचा दर्जा या तिघही पक्षांचा काढून घेतलेला आहे. टोटल आता सहा पक्षांना नॅशनल पार्टी म्हणून दर्जा आहे. त्यामध्ये B J P, I N C, B S P, C P I M, आप आणि एन पी पी हे सहा पक्ष आहेत. तर ही इन्फॉर्मेशन आपल्यासाठी एक्झाम दृष्ट्या महत्वाची आहे. पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे तीन विधेयके स्थायी समितीकडे. बघा, I P C अठराशे साठ चं रूपांतर भारतीय न्याय संहितामध्ये करण्यात येत आहे. सी आर पी सी अठराशे अठ्ठ्याण्णव ला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि I E A अठराशे बहात्तर ला भारतीय साक्ष्य कायदा म्हणून ओळखला जाणार आहे. त्यानंतर महत्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, हे संसद रत्न जीवन गौरव पुरस्कार कुणाला मिळाला असा डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो. सो टी के रंग रंगराजन यांना संसद रत्न जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार प्राईम फाउंडेशन देते, म्हणजे प्राईम पॉईंट फाउंडेशन द्वारा संसद गौ-, जीवन गौरव पुरस्कार टी के रंगराजन यांना मिळालेला आहे. पुढे जर महत्वाची राजकीय घडामोडी आपण बघितल्या तर त्यामध्ये बघा एकोणतीसवी महानगरपालिका जालन्याची असणार आहे. जालन्याला बियाणांची पंढरी आणि स्टील हब म्हणून ओळखले जाते. जालना जे आहे मित्रांनो ते कुंडलिका नदीच्या किनारी आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी औरंगाबाद मधून जालना जो जिल्हा आहे तो वेगळा केला. अठ्ठावीसवी जर तुम्ही महानगरपालिका बघितली तर ती इचलकरंजी येथे स्थापन करण्यात आली होती आणि सत्तावीसवी जी होती ती पनवेल येथे होती. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिका आहे, त्यापैकी जालना ही एकोणतीसवी आहे. हे लक्षात ठेवा, प्रश्न यावरती एक्सपेक्टेड आहे. या नोट्समध्ये फक्त जे एक्झाम दृष्ट्या महत्वाचं आहे तेच मी दिलेलं आहे, त्यामुळे फक्त संपूर्ण वर्षाच्या राजकीय घडामोडी एकूण दीड पेजमध्ये कव्हर होतात आपल्या आणि त्यामुळेच हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल नक्की ठरतील. पुढचे पुढची महत्वाची घटना बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अगोदर न्यायमूर्ती रमेश धानुका होते सेहेचाळीसवे, त्यानंतर प्रभारी म्हणून नितीन जामदार यांनी कार्यभार बघितला. त्यानंतर देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्या सत्तेचाळीसवे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना तुम्हाला माहित असेल अठराशे बासष्ट मध्ये झालेली आहे. मुंबई, कोलकाता आणि मद्रास. त्यानंतर बघा पुढची जी महत्वाची घटना आहे ती म्हणजेच नारी अदालत आसाम आणि जम्मू काश्मीर येथे स्थापन होणार आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो, एकोणीसशे एकाहत्तरचं जे लोकायुक्त कायदा आहे त्याची जागा महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस ने घेतली आहे. सुप्रीम कोर्टने हे व्हॅलिड ठरवलेलं आहे बघा की तीनशे सत्तर आर्टिकल जे आहे ते व्हॅलिड आहे आणि तीनशे सत्तर आर्टिकल कधी हटवण्यात आलं होतं तुम्हाला माहित असेल, पाच ऑगस्ट दोन हजार एकोणवीस तीनशे सत्तर आणि पस्तीस हे रद्द करण्यात आले होते. ही कॉन्सेप्ट वेगळी आहे, ही कॉन्सेप्ट वेगळी आहे, म्हणजे ही करंट हे करंट अफेअर्स वेगळं आहे लोकायुक्त विधेयकचं आणि सुप्रीम कोर्टने तीनशे सत्तर आर्टिकलला व्हॅलिड ठरवलं आहे हे वेगळं आहे. पुढे बघूया, संसद महारत्न पुरस्कार खासदार सुप्रिया सुळे यांना मिळालेला आहे दोन हजार तेवीसचा. जम्मू आणि काश्मीर युवा मतदार जागृती दूत म्हणून सुरेश रैना यांची निवड झालेली आहे. हा प्रश्न एक्सपेक्टेड आहे बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. जम्मू आणि काश्मीर याचे युवा मतदार जागृती दूत म्हणून सुरेश रैना. त्यानंतर समान नागरिक संहिता लागू करणारे उत्तराखंड देशातील पहिले राज्य. तुम्हाला माहित असेल भारतामध्ये गोव्यामध्ये ऑलरेडी समान नागरिक संहिता लागू आहे, पण जर आपण ओव्हरऑल विचार केला तर उत्तराखंड देशातील पहिले राज्य असेल समान नागरिक संहिता लागू करणारे. रंजना देसाई समिती याबद्दल होती. ही समिती इम्पॉर्टंट आहे आपले आपल्यासाठी. पहिले राज्य वगैरे विचारणार नाही, पण त्यासंबंधी समिती जी आहे ती इम्पॉर्टंट असल्यामुळे विचारू शकतात. रंजना देसाई समिती. पुढे बघा, नॅशनल आयकॉन फॉर इलेक्शन म्हणून तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सचिन तेंडुलकर यांची निवड केली होती. त्यानंतर निवडणूक दूत म्हणजे same national icon for election म्हणून राजकुमार रॉय यांची सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निवडणूक जी आहे ती म्हणजेच त्यांची निवड जी आहे ती करण्यात आलेली आहे. दोन हजार बावीस ला पंकज त्रिपाठी हे होते निवडणूक दूत म्हणून, तर त्यांच्यावरती क्वेश्चन आला होता, त्यामुळे हे दोघेही नाव लक्षात ठेवा. शक्यतो ऑप्शनमध्ये राजकुमार रॉय दिसलं तर तेच तुम्हाला टिक करावं लागेल, कारण लेटेस्ट म्हणजे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांची निवड झालेली आहे.
बघा मित्रांनो, काही अशा परिषदा होतात, विभागीय परिषदा. पश्चिम विभागीय परिषदची सव्वीसवी बैठक जी आहे मित्रांनो ती अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झाली गांधीनगर येथे. पश्चिम विभागीय आहे म्हणजे गांधीनगर येथे, गुजरात येथे झालेली असेल, कारण गुजरात तुम्हाला माहित असेल पश्चिम दिशेला आहे आणि गांधीनगर इथे ती परिषद झाली, लक्षात ठेवा. जर उत्तर विभागीय परिषद विचारली तर ती अमृतसर येथे होते. टेलिलॉ दोन पॉईंट ओ टेलिलॉ दोन पॉईंट शून्य हा टेलिलॉ प्लस न्यायबंधू ॲप्स मिळून त्यांना इंटिग्रेट करून बनवण्यात आलेला आहे. आणि हे टेलिलॉ काय आहे तर नागरिक नोंदणी, कायदेशीर सल्ला आणि मदत देण्यासाठीचे ॲप्स हे आहेत. बघा, विशेष राज्याच्या दर्जाचा ठराव बिहारने मांडला आहे. म्हणजे कोणतं राज्य आहे की त्याने विशेष राज्य दर्जा द्यावा म्हणून ठराव मांडलेला आहे तर बिहार आहे. त्यानंतर कर्नाटकचे जे फर्स्ट मुस्लिम विधानसभा अध्यक्ष आहेत ते यू टी खादर हे आहे. यू टी खादर नाव महत्वाचं आहे. फर्स्ट ई गव्हर्नमेंट स्टेट कोणतं आहे तर केरळ आहे. आणि पुल्लमपारा जे आहे ठिकाण ते फर्स्ट डिजिटल पंचायत आहे भारतामधील. त्यानंतर मिशन नऊशे एकोणतीस हे इलेक्शन कमिशनद्वारे राबवण्यात आलं. कोणत्या राज्यामध्ये? त्रिपुरामध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं कोणतं राज्य आहे तर नागालँड आहे. लक्षात ठेवा, स्थानिक स्वराज्य संस्था आहे म्हणजे तुमच्या ज्या पंचायती असतात, ग्रामपंचायत, पंचायत समिती, तिथे महिलांना तेहतीस टक्के आरक्षण लागू करणारं स्टेट म्हणजे नागालँड. कोणत्या स्टेटने ईडब्ल्यू एस ला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तर बिहार स्टेटने दिलेलं आहे. गव्हर्नमेंट जॉबमध्ये पस्तीस टक्के आरक्षण महिलांना आहे तर ते कोणत्या राज्याने दिलेलं आहे? एम पी मध्ये दिलेलं आहे, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये दिलेलं आहे. उत्तराखंडमध्ये तीस टक्के दिलेलं आहे. स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेला आहे. भारत पनामा निवडणूक व्यवस्थापन आणि प्रशासन संस्थात्मक सामंजस्य करा करण्यात आलेला आहे भारत आणि पनामा यांच्यामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे या तुमच्या दोन हजार तेवीसच्या संपूर्ण राजकीय घडामोडीमधील महत्वाच्या राजकीय घडामोडी एक्झाम ओरिएंटेड फक्त आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. संपूर्ण जी नोट्स आहे त्यामध्ये सर्व या घडामोडी आहेत. बघूया आपण, जर पॉसिबल झालं तर मी हे सर्व शेअर करेल. इथे मी सर्व जे महत्व महत्वाचे घटक आहेत राजकीय घडामोडीमधील ते कव्हर केलेले आहेत. ही नोट्स ओनली टेन पेजेसची नोट्स आहे आणि संपूर्ण वर्षभराचे घडामोडी यामध्ये कव्हर होतात. सो I hope की तुम्हाला देखील याची मदत होईल. मी खूप मेहनत घेतलेली आहे यामागे. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ जर बघत आला असाल तर मला बघू द्या की कोण कोण व्हिडिओ पूर्ण बघतं, आणि त्यामुळेच मी तुम्हाला म्हणेल की हे मला कसं कळेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये I will type करा. जो कोणी I will type करेल तर मला समजेल की तो एक सिरियस कॅन्डिडेट आहे आणि तो आपले व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघतो. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for.